माणूस रात्रंदिवस धडपडत असतो आणि माणसाची ही धडपड का चालू आहे असं जर कोणी प्रश्न विचारला तर साहजिक एकच उत्तर येतं की माणूस सुखासाठी धडपडत असतो. आध्यात्मिक दृष्टीने आपण या गोष्टीकडे पाहिलं असता माणूस सुखासाठी धडपडतोय असं मुळीच म्हणता येणार नाही. कारण ज्या मार्गाने जाऊन सुखी कधी कोणी झालाच नाही, कधी होऊ शकत नाही, असा मार्ग माणसाने पकडलेला आहे आणि त्या मार्गाने जाऊन मी सुखी होणार आहे अशा पद्धतीची एक विचार म्हणा, एक अपेक्षा माणूस बाळगून आहे. म्हणून एक उघडपणाने जर याच्यावर बोलायचं झालं, चिंतन करायचं झालं तर याच निर्णयापर्यंत माणसाला यावं लागेल की माणूस या मार्गाने सुखी होणार नाही ज्या मार्गाने तो चाललेला आहे. मग असं का म्हटलं जातं की माणूस सुखासाठी धडपडतो? कारण याच्या पाठीमागे एक अर्थ असा आहे की जन्मल्यानंतर जीवाची जी धडपड चालू असते, जी त्याला काही पाहिजे असतं, तर या सर्वांचा एकच अर्थ आहे की तो काहीतरी परेशानीमध्ये आहे आणि त्याला काहीतरी पाहिजे आणि नंतर तो शांत होणार. म्हणजे जन्म झाला अशांतता घेऊनच आणि त्याला पुढे जीवनामध्ये शांत व्हायचंय, मग काहीतरी प्राप्त करून मी शांत होईन अशा पद्धतीने त्याची धाव चालू आहे. आणि म्हणून सुखासाठी धडपडतोय माणूस हे खरं आहे, परंतु ज्या मार्गाने तो जा जात आहे, सुख प्राप्त करण्याची इच्छा करतो आहे, त्या मार्गाने त्याच्या आधी हजारो लाखो लोक गेलेले आहेत. प्रचंड या काळाचा आपण जर इतिहास पाहिला तर पाठीमागूनही अनेक अनेक लोक याच मार्गाने गेलेले आहेत आणि आपण त्याच मार्गाने जात आहोत. पण त्या मार्गाने गेल्यानंतर कोणी सुखी झालेला आहे असं ऐकिवात नाही. आणि म्हणून समर्थांसारख्या महापुरुषांना सुद्धा अशा प्रकारचा प्रश्न विचारावा वाटतो की जगी सर्व सुखी असा कोण आहे, या मार्गाने जाणारा कोण सुखी झालेला आहे मला सांगा.
आणि म्हणून आध्यात्मिक दृष्टीने माणूस कशासाठी धावतोय याचं एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे माणूस क्षणिक सुखासाठी धावतो आहे. एक क्षणभर त्याला जिथं सुख मिळतंय, काही काळ त्याला त्या ठिकाणी सुख आहे असं वाटतंय, सुखाचा क्षणभर अनुभव येतो, ते सुख प्राप्त करण्यासाठी माणूस रात्रंदिवस धडपडत असतो. याला स्पष्टपणे असं पण आपण म्हणू शकतो की माणूस रात्रंदिवस जी धडपड करतोय त्याच्यातून त्याला केवळ क्षणिक सुख मिळणार आहे, याच्या पलीकडे काही मिळणार नाही. कारण ज्याच्या ज्याने सुख प्राप्त केल्यानंतर पुन्हा त्याच्यात सुखाचा प्रश्न शिल्लकच राहतोय असं जर जीवनामध्ये असेल तर त्यानं मिळविलेलं ते सुख क्षणिकच आहे. याला वेगळं समजावून सांगण्याची काही गरज नाही, कारण त्या क्षणी ते सुख मिळालं परंतु पुन्हा सुखाचा शोध कायमच आहे. अशी कोणती गोष्ट माणसाच्या जीवनामध्ये नाहीच की जी त्याला तृप्त करून टाकेल, त्याला सुखी करून टाकेल, की पुन्हा सुखाच्या मागणीचा प्रश्नच उरणार नाही, असं काही त्याच्या जीवनामध्ये नाही. आणि म्हणून जे जे येतं त्याला क्षणभर सुखी करून जातं, त्याच्यासाठी तो वाट पाहतोय आणि त्यालाच सुख समजतोय. आणि अशा पद्धतीने क्षणिक क्षणिक येणाऱ्या सुखालाच माणूस भुलतो आणि जणू हे सुखाचे क्षण अशा पद्धतीने येणं आणि जाणं हेच जीवन आहे असं मानून बसतो. तर एखाद्या उन्हातानाने थकलेल्या भागलेल्या माणसाला झाडाखाली क्षणभर विश्रांतीचा अनुभव यावा, परंतु भटकंती कायम असावी अशा प्रकारची ही माणसाची स्थिती आहे. पुन्हा भटकायचंच आहे, पण चार क्षण विश्रांतीचे तेवढे घ्यायला काय हरकत आहे, किंवा ते क्षण माणसाला प्रिय वाटतात. तर जीवनामध्ये हे असे काही प्रिय क्षणाची वाट बघतो माणूस आणि त्या प्रिय क्षणामध्ये सुख अनुभवत असतो. परंतु अखंडितपणे भटकण्याचा जो मार्ग आहे, भटकण्याची जी स्थिती आहे ती चालूच आहे, याच्यावर माणूस विचार करायला तयार.
भटकत असताना विश्रांतीचे चार क्षण येणं हे चांगली गोष्ट आहे, परंतु माझी भटकंती कायम राहणं ही काही चांगली गोष्ट आहे का? माझ्या या भटकंतीचा विलाज आहे का नाही? का अशाच पद्धतीने केवळ भटकणं हे जीवन आहे, ते अनिवार्य आहे, याच्यातून सुटकाच नाही असं आहे का? या गोष्टीवर जो जे विचार प्रकाश टाकतात, जो मार्ग याच्यावर विचार कराय माणसाला सांगतो आणि जो मार्ग तू पूर्ण सुखी होऊ शकतोस, तू पूर्ण आनंदी होऊ शकतोस, अखंडितपणे सुखाचा, अखंडितपणे प्रसन्नतेचा तू अनुभव घेऊ शकतो. तू साक्षात आनंद स्वरूप असून केवळ तुला स्वतःचा विसर पडलाय आणि म्हणून तुला आनंदाचा शोध घ्यावा लागतोय, म्हणून तुला भटकावं लागतंय. या सगळ्या भटकंतीमधून तू पूर्णपणे सुटू शकतोस आणि केवळ आनंदामध्ये तू राहू शकतोस. अशा प्रकारचा तुझं मूळ रूपच आनंदी आहे. हा सांग हे सांगणारा मार्ग आध्यात्मिक मार्ग आहे. आता या मार्गाचा नुसता उच्चार केला किंवा या मार्गावर नुसतं बोलायला जरी चालू केलं तरी माणसाच्या मनामध्ये गोळा उठतो आणि मग मला मी पकडले ते सगळं सोडायचंय का इथं? मग हे सगळं जर माझं जर सुटल तर मग माझं अस्तित्व काय? त्याच्यामुळे माणूस म्हणतो की हे सगळं सोडणे हे माझ्या संसारिक माणसाचं काम नाही. हे सगळं सोडणे हे कोणाला तरी एखाद्याला जमत असतं आणि म्हणून या सोडण्यालाच अध्यात्म असं माणूस समजत असतो. काही सोडायचं नसतं आणि काही सुटतही नसतं. जीवनामध्ये सगळ्या गोष्टीतून जावंच लागतं. पैसा कमवणे असेल ते कमावंच लागतं, लेकराबाळांच्या जबाबदाऱ्या निभवाव्याच लागतात, आई वडिलांविषयी असणाऱ्या जबाबदाऱ्या निभवाव्याच लागतात. सगळं काही जीवनामध्ये जे काही माणसाच्या वाट्याला येतं ती माणसाची नियती आहे आणि त्या नियतीमधून माणसाला जावंच लागतं, त्याच्यामधून सुटका मिळू शकत नाही. जीवन हे अनिवार्य असा प्रवास आहे आणि ते पूर्ण करावाच लागतो माणसाला. आणि मग याच्यामधून सुटकाच नाही, जीवन अनिवार्यच आहे. तर मग प्रश्न एवढाच उरतो की तो प्रवास कशा पद्धतीने मी पूर्ण करू शकतो.
समजा जंगलामधून एखाद्या मला जायचंच आहे, पलीकड माझं गाव आहे, पर्यायी रस्ता नाही, मला जंगलातून चालतच जायचं आहे, रस्ता काढतच जायचा आहे, दुसरा माझ्या पुढे पर्यायच नाही, तर त्यावेळेस मला चालावंच लागेल. त्या प्रत्येक गोष्टीतून मला वाट काढावीच लागेल आणि मला माझं घर शोधावंच लागेल. जीवन हा अशा मार्गाचा प्रवास आहे की सर्व काही नियत आहे आणि तुला त्या नियतीतून जायचंच आहे आणि तुला रस्ता काढायचा आहे आणि ते पूर्ण करायचं आहे. प्रश्न एवढाच उरतो आता की मी कशा पद्धतीने तो प्रवास पूर्ण केला पाहिजे. एकदम भीत भीत मी तो प्रवास पूर्ण करायचा का, की त्या प्रवासामध्ये काही आनंदच नको का? तो प्रवास पूर्ण करताना सदैव माझ्या डोक्यावर एक टांगती तलवार असावी का? तर अशा जर पद्धतीने मी प्रवास पूर्ण करत असेल की क्षणाक्षणाला अनेक प्रकारचा संघर्ष मनामध्ये चालू आहे, एक अनेक प्रकार प्रकारचे प्रश्नाचं वादळ उठतंय आणि जीवन जीवनाची एक भीती कायम सोबत वावरत जर अशा पद्धतीने माणसाने ते प्रवास पूर्ण केला तर हे काही शहाणपणाची गोष्ट नाही. आणि म्हणून मनाचं चिंतन बदलून मनामध्ये जर आपण त्या ईश्वराच्या समजा नामाचा जप चालू आहे, त्याच्याविषयीच आश्वासक अशा प्रकारचे विचार चालू आहेत आणि तो मला सुरक्षित या जंगलातून पोहोचवणार आहे अशी श्रद्धा आहे आणि त्याला जर आपण सोबत घेतलं तर त्याच्याच विचारामध्ये मन जर आपण ठेवण्यात यशस्वी झालो तर भयाचा विचार मनामध्ये प्रवेशच करणार नाही. संघर्षाचा विचार करायला मनाला वेळच मिळणार नाही. मन एका वेळेस एकच विचार करतं आणि म्हणून ईश्वर माझा पाठीराखा आहे, ईश्वर माझ्या सोबत आहे आणि मी त्याच्याशी नातं जपून आहे, तेव्हा तो माझी काळजी घेतोय, अशा पद्धतीचा जरी विचार माणसाने मनामध्ये ठेवला आणि दुसरा कोणताच विचाराचा मग स्पर्शच त्याच्या मनाला नाही झाला तर तो त्या श्रद्धेतून सुखासमाधानाने त्या जंगलातून मार्ग काढून स्वतःच्या ध्येयापर्यंत माणूस पोहोचेल.
आता अनेक प्रकारचे संघर्ष करणारा, भयभीत होणारा माणूसही अशा पद्धतीने मार्ग काढून पलीकडे जाईल आणि एक श्रद्धावान माणूसही पलीकडे जाईल. फक्त फरक एवढा आहे की एकाने सुखासमाधानाने हा प्रवास पूर्ण केला, तो ईश्वरावर अवलंबून होता, आणि एकाने ती जबाबदारी स्वतःवर घेतली, त्याच्यामुळे त्याला भीती, अनेक प्रकारचा संघर्ष, अनेक प्रकारचे शंका, अनेक प्रकारचे प्रश्न हे त्याच्या मनामध्ये निर्माण होतच राहिले आणि त्याला सुख समाधानाचा श्वास मिळाला नाही. म्हणजे अध्यात्म माणसाला असं सांगतं की जे तुला परेशान करणारं मन आहे, त्याच मनाला जर तू एका समर्थ शक्तीमध्ये गुंतवू शकलास, जो श्रेष्ठ आहे, तुझा प्रभू आहे, तुझा मालक आहे, तुझा आधार आहे, तुझ्या जीवनाचं सर्वस्व ज्याच्या हातामध्ये आहे, ज्या महान ईश्वराने तुला जन्म दिलाय, तर त्याच्या जर स्मरणामध्ये तू राहशील, तुझ्या मनामध्ये जर तो सदैव उपस्थित राहील, तर तुला तुझा प्रवासाचा शीण जाणवणार नाही, प्रवासाचे कष्ट जाणवणार नाही. तुम्ही बघा, अशा जंगलाच्या एखाद्या प्रतिकूल परिस्थितीमधून जायची माणसाला वेळ आली आणि सोबत जर एखादं लेकरू असेल आणि ते लेकरू जर फार भयभीत होत असेल, तर अशा वेळेस माणूस पूर्णपणे त्या लेकराची काळजी घेतो आणि तुला इथे भेण्याची गरजच नाही, मी सोबत असताना तुला काही होणार नाही आणि तू चिंताच करू नको. अशा पद्धतीने माणूस पूर्ण त्याची काळजी घेण्यामध्येच गुंतून राहतो आणि सुरक्षित ज्यावेळेस तो बाहेर येईल माणूस त्या लेकराला घेऊन, त्यावेळेस आपण विचारायचं की लेकराची तर तुम्ही खूप काळजी घेतली, पण स्वतःला तुम्हाला भीती वाटली का नाही? त्यावेळेस तो माणूस असं सांगेल की माझ्या भीतीचा विचार करायला मला वेळच मिळाला नाही, माझं कसं होईल हा विचारच माझ्यामध्ये यायला माझ्याकडे वेळच नव्हता, त्याचा स्पर्शच झाला नाही माझ्या मनाला. फक्त या लेकराला कशा पद्धतीने त्याचं मन न भेता त्याला दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतवून कशा पद्धतीने मी सुरक्षित बाहेर घेऊन जाऊ याच्याच काळजीमध्ये त्याचा पूर्ण वेळ गेलेला असतो. त्याच्यामुळे त्याला भीतीचा स्पर्शही झालेला नसतो, स्वतःचा विचार करायला त्याला वेळही मिळालेला नसतो.
अशा पद्धतीने जीवनामध्ये शक्य आहे. ज्या ज्या लोकांनी ईश्वराचं महत्त्व माणसाला सांगितलं ती याच दृष्टीने की जो सर्वश्रेष्ठ आहे, जो चिंतण्यास योग्य आहे, जो आपल्या जीवनाचा खरा आधार आहे, त्याच्यामध्ये जर आपलं मन गुंतलं, तो जर आपल्याला खऱ्या अर्थाने प्रिय झाला आणि त्याच्या ठिकाणी जर आपला विश्वास दृढ झाला आणि आपण जर त्याला धरून जीवन जगलो तर जीवनामध्ये आपण कितीही प्रतिकूल, कितीही सुखदुःखाच्या, किती यश अपयशाच्या, मान अपमानाच्या अशा कितीही संघर्षातून आपण गेलो तरी जीवनाचा सीन आपल्याला क्षणभर सुद्धा वाटणार नाही. कारण जिथं आपल्याला कष्ट पडणार आहेत तिथं आपण गुंतलेलो नाही. आपण आपल्या आपल्या मनाला एका श्रेष्ठ ठिकाणी कायमस्वरूपी गुंतविण्यामध्ये यशस्वी झालो तर त्यावेळेस आपल्याला या जगामधल्या दाहकतेचा अनुभव येण्याचं काही कारण शिल्लक उरत नाही. जसं त्या लेकराची काळजी घेण्यामध्ये, त्याला जपण्यामध्ये आणि त्याला सुरक्षित बाहेर काढण्यामध्ये त्या व्यक्तीला स्वतःचा विसर पडला, तसाच माणसाला ज्यावेळेस स्वतःच्या जीवनाचाही विसर पडतो आणि त्याला तो स्वतःच्या आनंदाचा स्रोत सर्व समर्थ अशा प्रकारचा ईश्वर भेटतो आणि तिथे ज्यावेळेस त्याचं मन लागतं त्यावेळेस स्वतःच्या जीवनामध्ये काय सुखदुःख आली, काय कष्ट आली, काय संघर्ष आली याचा विचार करायला त्याच्याकडे वेळ राहत नाही. स्वतःचं व्यक्तित्व आणि स्वतःचं संघर्षानं भरलेलं जीवन हे प्राकृतिक जीवन हेच माणसाचं नरक आहे. इथल्या अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या जो जीव डोक्यावर घेऊन जगत असतो हेच त्याचा नरक आहे, हेच त्याचे कष्ट आहेत आणि हेच त्याचं दुर्दैव आहे. अनंत अनंत संघर्षानं भरलेलं हे जीवन आपण स्वतःच्या सामर्थ्याने जगू शकू असं नाही. हे ओझं घेऊनच आपण जन्माला आलेलो आहोत आणि या प्रकृतीरूपी ओझ्यामध्येच आपण पूर्णपणे जीवन जगत असतो. जे माझं नाही त्याला माझं म्हणत असतो आणि जे मी करू शकत नाही तेही जबाबदारी म्हणून आपण डोक्यावर घेतो. अनंत अनंत प्रश्नाला सामोरे जातो. इतक्या सगळ्या कष्टातून, संघर्षातून, अनेक प्रकारच्या प्रश्नातून बाहेर पडून शेवटी आपल्याला जीवनभरातून काय मिळतं, काय प्राप्त होतं, काय गाठायचं असतं याची उत्तरच नाही माणसाकडे. आणि म्हणून जे हे मिळालेलं आहे, जे मला बेजार करणार आहे, जे चकली देणार आहे, त्या सगळ्याला सोडून त्याला फक्त प्रारब्ध मानून, नियती मानून ज्यावेळेस माणूस ईश्वरामध्ये गुंतवतो स्वतःच्या मनाला, त्यावेळेस तो या सगळ्या गोष्टीमधून जातो, सगळ्या जबाबदारीतून जातो, सगळ्या संघर्षातून जातो, पण तरीसुद्धा मनामध्ये सदैव त्याचं नातं ईश्वराचीच असतं. आणि त्याच्यामुळे तो ईश्वर आनंददायी असल्यामुळे त्याच्या त्या लेकराचा जसा त्या जंगलातून जाणाऱ्या ले माणसाला लेकराचीच आठवण राहते, तशी ज्याला केवळ फक्त ईश्वराचीच आठवण राहते त्याला बाकी जीवनातले संघर्ष सतावू शकत नाहीत, कष्ट देऊ शकत नाहीत. आपण अनंत दुःखाने पीडित जरी असलो ना, पण मन जर एखाद्या वेळेस एखाद्या सुंदरशा भजनामध्ये लागलं तर तेवढ्या क्षणापुरता आपल्याला आपल्या दुःखाचा विसर पडतो की नाही? कितीही प्रचंड दुःख झाले, समजा एक असा दुःखाचा आघात आलेला आहे की जो भरूनच निघू शकत नाही, पण काही वेळ जर आपलं मन एखाद्या चांगल्या अभंगामध्ये लागलं, एखाद्या चांगल्या फिल्ममध्ये लागलं, तर आपल्या दुःखाचा आपल्याला विसर पडतो की नाही? दुःखाचं गाठोडं आपल्या सोबतच आहे, पण त्याचा विसर पाडण्याची कला जीवनामध्ये माणसाला साध्य करता येते. आणि अखंडितपणे त्याचा विसर पाडण्यामध्ये ज्यावेळेस माणूस यशस्वी होतो तो त्यावेळेस तेच त्याच्यासाठी स्वर्ग आहे. माझं व्यक्तित्व हेच माझं प्रारब्ध आहे, हेच माझी नियती आहे आणि तेच मला भटकवत असतं रात्रंदिवस. त्या सगळ्या भटकण्यालाच मी जीवन समजतो. त्या भटकून शेवटी मला काही पुढे प्राप्त होणारच नसतं. हे जगामध्ये अनंत प्रकारचे जे भेद दिसतात माणसाला, अनेक प्रकारचे प्राप्त करावं वाटतं माणसाला, हे सगळं काही जे जीवन आहे हे केवळ एक चकली आहे, एक भ्रम आहे. शेवटी काही हाती न लागणारा हा खेळ आहे. तर या सर्व खेळातून जाण्यासाठी ईश्वररूपी एक हिरा, एक जादू आपल्या जवळ पाहिजे की ज्याच्यामध्ये आपण गुंतून आहोत, जो आपल्याला प्राणापेक्षा प्रिय आहे, जो माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि जो माझा तारणहार आहे, जो माझा आधार आहे, सगळ्या कष्टाचं उत्तर आहे, अशा या श्रेष्ठ ईश्वराला धरून त्याच्या भक्तीमध्ये गुंतून ज्यावेळेस मी माझ्या जीवनाच्या सगळ्या संघर्षामधून जातो त्यावेळेस मला तो संघर्ष संघर्ष वाटत नाही. अशा पद्धतीची जादू जीवनामध्ये घडते.
तर हे जे सगळं आहे हे सगळं घडणार आहे, परंतु त्याच्या माणसाला प्रचिती आली पाहिजे. तशा प्रकारचे काही क्षण माणसाच्या जीवनामध्ये आले पाहिजे की मी या आनंदामध्ये असताना माझ्या जीवनामध्ये दुःख विसरले, कष्ट विसरले, तर अशा पद्धतीचा आनंद मी सातत्याने उपभोगू शकतो आणि जीवनातल्या कष्टापासून मी दूर होऊ शकतो. जे जीवन आपण म्हणतो त्याच्यामधला आनंद सोडला तर बाकी काहीच आपलं नाही. कितीही फायदा होऊ द्या, कितीही नुकसान होऊ द्या, कितीही करोडपती होऊ द्या ना कितीही जमिनीवर येऊ द्या, या सगळ्यामधून शेवटी सिद्ध काहीच होणार नाही. फक्त व्यावहारिक गणित डोक्यामध्ये असतील तर स्वतःचा अहंकार वाढेल आणि जर काही नुकसान झालं तर स्वतःच्या अहंकाराला ठेस पोहोचेल, एवढंच घडणार आहे. बाकी इथे काही सोबत नेण्यासारखं नाही आणि काही नेऊ शकत नाही. इथलं सगळंच्या सगळंच त्याच ठिकाणी सोडायचं हे सगळ्याला माहीतच आहे. परंतु प्रश्न एवढाच आहे की मी माझं जीवन अत्यंत आनंदामध्ये, सुखामध्ये, मौजेमध्ये जर घालत असेल आणि ती कलाच मी जर साध्य केली असेल माझ्या जीवनावरल्या दुःखावर मात मात करण्याची आणि सतत आनंदी मी जीवन जगण्यामध्ये जर मी यशस्वी असेल तर खऱ्या अर्थाने जीवन जगण्याची कला मला मिळालेली आहे. जीवनातली सगळ्यात मोठी कला की हरक्षण आनंदी राहण्याची कला, जीवनामध्ये येणाऱ्या सर्व संघर्ष आणि दुःखाचा विसर पाडण्याची कला, जो खरा माझा आहे, जो खरा माझ्या सोबत राहू शकतो, जो माझा मूळ आधार आहे, त्याला सोबत घेऊन जगण्याची कला ही जीवनातली सर्वात उत्तम कला आहे. आणि म्हणून अशा प्रकारची कला जिथं साध्य करता येते त्याचंच नाव अध्यात्म आहे. हे अध्यात्म माणसाला खऱ्या अर्थाने जीवन आनंदी जगायला शिकवतं. जीवनातला श्रेष्ठ आनंद तोच आहे जो या जगातल्या कोणी विषयाशिवाय मला मिळतो आणि तो मला फक्त ईश्वरामध्ये मन गुंतविल्याने मिळत असतो. बाकी जगामध्ये जीव कुठेही लावा, धोका कायम आहे. कारण एकतर ती गोष्ट आपल्याला सोडून जाणार आहे किंवा आपण त्या गोष्टीला सोडून जाणार आहे. त्याच्यामध्ये चढ उतार संभवत संभावना आहे चढ उताराची. आणि म्हणून जगामध्ये कुठेही जीव लावा, धोका कायम आहे. जिच्यापासून सुख मिळणार आहे नक्की त्याच्यापासून दुःखही मिळणार आहे, जगामध्ये ठरलेलं आहे. आणि म्हणून सुख आणि दुःख याचा खेळ जिथे चालतो, ज्याला शेवटच नाही, त्यालाच संसार असं म्हटलंय, त्यालाच प्रकृती असं म्हटलेलं आहे. आणि आपण प्रकृती नाहीत, आपण प्रकृती असतो तर या खेळाचा त्रासच आपल्याला झाला असतो. त्रास आपल्याला होतो, शिनतो, कष्टतो, आपण निराश होतो. याचाच अर्थ आपल्याला काहीतरी वेगळं पाहिजे. आणि हे जे सर्व काही मला त्रास देणार आहे, सुखदुःख सुखदुःखी करणार आहे, त्याच्यापासून मला अंतर ठेवायचं आहे. ते वेगळं आहे, मी वेगळं आहे असं मला पाहायचं आहे. तेव्हाच माझी त्याच्यापासून सुटका होऊ शकते आणि मला माझा स्वतःचा आनंद जो कशावर अवलंबून नाही तो मला नंतर मिळू शकतो. तर हे सगळं अशा पद्धतीने केवळ स्वतःला पूर्ण सुखी, पूर्ण आनंदी, तृप्त करण्याचा हा जो मार्ग आहे तो अखंडितपणाने, अभ्यासाने, चिंतनाने, जाणून घेण्याने, ज्ञानानेच आपल्याला प्राप्त होणार आहे. तेव्हा त्याच्या मागं माणसांना असं लागलं पाहिजे की ते प्राप्त केल्याशिवाय माघारच नाही. आणि म्हणून आधी माझं जीवन काय, मी चाललो कोण्या मार्गाने आणि मला काय प्राप्त होणार हे स्पष्ट असलं पाहिजे. तेव्हा मी ज्या मार्गाने जातोय त्याच्यावर विचार करण्याची ताकद माझ्याकडे असली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर क्षणिक सुख असेल तर आपल्याला ते कबूल करता आलं पाहिजे आणि खऱ्या सुखाचा मार्ग शोधण्याची बुद्धी आपल्याला झाली पाहिजे. तशी व्हावी एवढीच इच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.